आज आपण एक महत्त्वाचा प्रश्न समजून घेणार आहोत, तो म्हणजे रिव्ह्यू पिटिशन टाकून शिक्षकांना टीईटी मधून सुटका मिळू शकते का? डिस्क्लेमर, हा निर्णय मी माझ्या अभ्यासानुसार समजावून सांगतोय. यात काही त्रुटी राहिल्या तर त्या जाणून बुजून नाहीत. मला आलेली शंका मी तुमच्यासमोर मांडतोय. भारतीय संविधानाच्या कलम एकशे सदतीस नुसार सुप्रीम कोर्ट स्वतःचा निर्णय पुन्हा तपासू शकतं. यालाच रिव्ह्यू पिटिशन म्हणतात. पण रिव्ह्यू फक्त दोन कारणांवर चालतो. जजमेंटमध्ये मोठी चूक असेल तर, काही महत्त्वाचा मुद्दा कोर्टासमोर आला नसेल तर. मुद्दा एक, कॉन्स्टिट्युशनल नेसेसिटी. पॅरा एकशे एकोणसत्तर ते एकशे सत्तर. TET is not only a mandatory eligibility requirement, but it is a constitutional necessity flowing from Article एकवीस ए. मराठीत अर्थ, टीईटी ही केवळ परीक्षा नाही, तर संविधानातील दर्जेदार शिक्षणाचा हक्क आहे. रिव्ह्यू करूनही टीईटी पूर्णपणे रद्द होऊ शकत नाही. मुद्दा दोन, सिनियॉरिटी वर्सेस क्वालिफिकेशन. पॅरा दोनशे एक, Seniority cannot override the statutory qualification. म्हणजे प्रमोशनसाठी ज्येष्ठता महत्वाची नाही, तर टीईटी पात्रता महत्वाची आहे. म्हणजे रिव्ह्यू पिटिशनमध्ये ज्येष्ठतेवर आधार घेऊन सूट मागितली तरी चालणार नाही. मुद्दा तीन, पाच वर्ष सेवा शिल्लक. पॅरा दोनशे सतरा, Teachers with more than five years to retire must qualify T E T within two years, failing which they must quit service. जर सेवा पाच वर्षांपेक्षा जास्त बाकी असेल, दोन वर्षांत टीईटी पास करणे बंधनकारक आहे, नाहीतर सक्तीची निवृत्ती. मुद्दा चार, रेट्रोस्पेक्टिव्ह लागू नाही. पॅरा एकशे अठ्ठ्याहत्तर, minimum qualifications cannot be applied retrospectively. म्हणजे एकोणतीस जुलै दोन हजार अकरा पूर्वी नियुक्त शिक्षकांना मागच्या तारखेला टीईटी लागू होत नाही. त्यामुळे अशा शिक्षकांना रिव्ह्यूमध्ये काहीही नवीन दिलासा मिळणार नाही, कारण आधीच कोर्टने सूट दिलेली आहे. मुद्दा पाच, मायनॉरिटी इन्स्टिट्यूशन्स. पॅरा दोनशे दहा, Minority institutions exempted but may be reconsidered later. अल्पसंख्याक शाळांना तात्पुरती सूट आहे, पण भविष्यात लार्जर बेंच विचार करू शकतो. आर्टिकल एकशे एक्केचाळीस, law of the land. Supreme कोर्टाचा निर्णय म्हणजे संपूर्ण भारतात कायदा. Parliament versus Supreme Court. Article एकवीस ए व टीईटी, क्वालिटी एज्युकेशन बेसिक स्ट्रक्चरचा भाग. संसद कायदा करून टीईटी सेल करू शकते, पण सुप्रीम कोर्ट ज्युडिशियल रिव्ह्यू करेल. जर विद्यार्थ्यांच्या हक्काला धक्का बसला तर कोर्ट तो कायदा असंवैधानिक ठरवेल. म्हणून मित्रांनो, रिव्ह्यू पेटिशनसाठी प्रयत्न केलेत तरी टीईटी हा नियम कायम राहणार आहे. फक्त कशी अंमलबजावणी करायची यावर थोडा बदल होऊ शकतो. बाकी हा निर्णय आता लॉ ऑफ the land आहे.